नमस्कार, आज आपण जगातील सर्वात सोपी तिळाची बर्फी पाहणार आहोत. यामध्ये घरातील साहित्याचाच उपयोग केलेला आहे आणि अवघ्या दहा मिनिटात बनते. म्हणजे आपल्याकडे हळदी कुंकू आहे, वेळ कमी आहे, तेव्हा पटकन बनणारी आणि अतिशय चविष्ट. म्हणजे ही जर बर्फी तुम्ही बनवली आणि सर्वांना दिली तर नक्कीच तुमची स्तुती होईल किंवा नक्की विचारतील की कशी बनवली. या तिळाच्या बर्फीमध्ये काही सिक्रेट पदार्थांचा समावेश केलेला आहे, त्यामुळे त्याची चव अगदी मिठाईसारखी लागते. बर्फी बनवण्यासाठी कुठेही पाक केलेला नाही, त्यामुळे आपली रेसिपी बिलकुल चुकत नाही.
नमस्कार, Shobhas Kitchen healthy food तुमचे खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण मकर संक्रांतीनिमित्त तिळाची बर्फी बनवणार आहोत.
आणि दोन महिने तुम्ही याला स्टोअर करून ठेवू शकता. अगदी दात नसणारे वयोवृद्ध सुद्धा ही बर्फी खाऊ शकतात. रेसिपी बनवता बनवता अनेक टिप्स आणि ट्रिक्स वापरलेले आहेत, तर व्हिडिओ पूर्णपणे पहा. रेसिपी पाहण्याआधी तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. बाजूला बेल आयकॉन आहे, तेही प्रेस करा, म्हणजे मी बनवलेल्या नवनवीन रेसिपीच्या नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल. तसंच sankranti special अनेक व्हिडिओज बनवलेले आहेत, त्या व्हिडिओची लिंकही मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. तिथे जाऊन तिळाचे पदार्थ किंवा संक्रांत विशेष रेसिपी तुम्ही चेक करू शकता. मोजक्या साहित्यात आपण ही मिठाई बनवत आहोत. एक वाटी साधे तीळ घेतलेले आहेत, हे वजने एकशे ऐंशी ग्रॅम आहेत. साहित्याचं प्रमाण मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे. मीडियम गॅसवरती तीळ अगदी तडतड आवाज येईपर्यंत भाजायचे आहेत. कच्चे ठेवायचे नाहीत किंवा करपवायचे सुद्धा नाहीत. तीळ भाजण्यासाठी साधारणपणे दोन ते अडीच मिनिट लागतात. खमंग तीळ भाजले की बाजूला काढून ठेवायचे आणि गार झाले की मिक्सरमधून रवाळ वाटून घ्यायचे. आता त्याच कढईमध्ये एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत. हे शेंगदाण्यांचं वजनही दीडशे ग्रॅम आहे. तर शेंगदाणेसुद्धा अगदी फुटेपर्यंत, साल निघेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाण्याचाही तडतड आवाज येतोय. शेंगदाणे भाजून झालेले आहेत. एका ताटामध्ये गार करण्यासाठी ठेवायचे आणि साल काढून याचंही रवाळ कूट बनवून घ्यायचं. तीळ गार झालेले आहेत. आता आपण त्याचं रवाळ कूट करून घेऊया किंवा पावडर बनवून घेऊया. याप्रमाणे आपलं तिळाचं कूट तयार झालेलं आहे. एका मोठ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आणि आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये शेंगदाणे गार झालेले आहेत आणि साली काढून घेतलेले आहेत. शेंगदाण्याची पावडर करून घ्यायची किंवा कूट बनवून घ्यायचं. हेही जाडसर आलं पाहिजे, पहा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे.
तीळ आणि शेंगदाण्याचं असं जाडसर कूट केलं की बर्फीही खाताना टाळ्याला चिकटत नाही. ही तिसरी महत्त्वाची टीप आहे. कढई गरम करायला ठेवलेली आहे आणि त्यामध्ये दोन चमचे साजूक तूप टाकलं. साजूक तुपामुळे सुद्धा बर्फीला चव ही अतिशय खमंग येते. ही आणखी महत्त्वाची टीप आहे. तूप टाकल्यानंतर दोन वाट्या गूळ टाकलेला आहे, म्हणजे एक वाटी शेंगदाणे घेतलेले आहेत आणि एक वाटी तीळ घेतलेला आहे. त्याला दोन वाट्या गूळ हा परफेक्ट प्रमाण आहे. पाक हा रवाळ बनावा यासाठी दोन चमचे पाणी टाकलेलं आहे. यामुळे बर्फी अतिशय रवाळ बनते, तसंच गूळ करपत नाही. ही आणखी महत्त्वाची टीप आहे. तसंच गूळ वितळवत असताना जाड तळाची आणि पसरट कढई घ्यायची आहे. आपल्याला पाक बनवायचा नाही तर गूळ फक्त वितळवून घ्यायचा आहे आणि गूळ चिरून घेतल्यामुळे गूळ हा पटकन वितळला जातो, तसंच त्यामध्ये खडे राहत नाहीत. तर आपला एक ते दीड मिनिटामध्ये गूळ छानपैकी वितळलेला आहे. आता आपली बर्फी ही अधिक छान बनवण्यासाठी किंवा तिची मिठाई बनवण्यासाठी आपण काही सिक्रेट पदार्थ टाकणार आहोत. आता ते कोणते सिक्रेट पदार्थ ते पाहू. पहिला सिक्रेट पदार्थ आहे आणि तो म्हणजे एक चमचा वेलची पावडर. यामुळे बर्फी ही अतिशय चविष्ट लागते. दुसरा सिक्रेट पदार्थ आहे दोन चमचे दूध पावडर. दूध पावडर टाकल्यानंतर ती व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायची. यामुळे बर्फी ही अतिशय चविष्ट लागते. मावा टाकायची गरज नाही आणि अगदी मिठाई जशी लागते तशीच दूध पावडरमुळे आणि वेलचीमुळे बर्फीची चव लागते. त्यानंतर आणखी सिक्रेट पदार्थ म्हणजे इसेन्स आहे. एक चमचा पायनॅपल इसेन्स टाकला. तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो इसेन्स तुम्ही टाकू शकता, म्हणजे व्हॅनिला किंवा रासबेरीचा किंवा मँगो कोणताही टाकू शकता. यामुळे अतिशय चव छान लागते. आणि हे सर्व टाकल्यानंतर आता आपण तीळ आणि शेंगदाण्याची जी पावडर करून घेतलेली आहे ती पावडर टाकली. गॅस आपला स्लो आहे, अजूनही आपण गॅस बंद केलेला नाही. आणि हे मिश्रण जे आहे ते पटापट ढवळून घ्यायचं, एकजीव करून घ्यायचं आहे. काही सेकंदातच मिश्रण एकजीव होतं आणि मिश्रण पहा पातळ आहे, फार घट्ट करायचं नाही. मी आता गॅस बंद करून ठेवलेला आहे आणि आधीच मी ट्रेला तुपाचं ग्रीसिंग करून घेतलेलं आहे. आता त्या ट्रेमध्ये हे गरम मिश्रण असतानाच ओतायचं आहे. पहा एवढं पातळ पाहिजे, फार घट्ट मिश्रण केलं तर वडी थापणं कठीण होऊन जातं किंवा बर्फी थापणं कठीण होऊन जातं. ही आणखी महत्त्वाची टीप आहे. आता उलटण्याच्या साहाय्याने ट्रेमध्ये जे मिश्रण आहे ते एकसारखं करायचं आणि जेवढ्या जाडीचं किंवा जेवढ्या उंचीची तुम्हाला बर्फी हवी आहे त्या साईजमध्ये आपल्याला हे मिश्रण पसरवून घ्यायचं आहे. मिश्रण गरम आहे, भाजू नये म्हणून मी सपाट तळाची वाटी घेतली आणि त्याला तुपाचं ग्रीसिंग केलं आणि असं वाटीच्या साहाय्याने मिश्रण एकसारखं थापून घ्यायचं. तुम्हाला जेवढ्या जाडीची वडी हवी आहे किंवा बर्फी हवी आहे तेवढ्या जाडीचा थर द्यायचा.
व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे पहा आणि मिश्रण सरकवत असतानाच साईडने उलटण्याच्या साह्याने व्यवस्थित करून घ्यायचे. तुमच्याकडे असा ट्रे नसेल तर तुम्ही ताटामध्येही थापू शकता. तर मिश्रण पहा छानपैकी थापून झालेलं आहे. मी सुकं खोबरं घेतलेलं आहे आणि सुक्या खोबऱ्याचा किस क टाकत आहे. तुम्ही ड्रायफ्रूट्सही टाकू शकता. ड्रायफ्रूट्सही अजून अतिशय छान दिसतात आणि चवीलाही छान लागतात. खोबऱ्याचा खीस जो आहे तो हाताने असा दाबून घ्यायचा आणि थोडंसं थंड झाल्यानंतर, म्हणजे अजून मिश्रण कोमट आहे तेव्हाच आपण किंवा पिझ्झा कटरने कापू शकता. मी चाकूच्या साहाय्याने वडी कापत आहे. फार गार झालं तर वड्या पाडणं कठीण होऊन जातं किंवा वड्यांचा आकार व्यवस्थित येत नाही, म्हणून अशी छानपैकी बर्फी बनण्यासाठी मिश्रण कोमट असतानाच मारून घ्यायचे किंवा कट करून घ्यायच्या. पहा किती सुंदर कापलं जातंय, अतिशय सुंदर बर्फी होते, चवीलाही भन्नाट लागते. वीस मिनिटांसाठी गार होण्यासाठी ठेवून द्यायची. आता ही गार झालेली आहे आणि अलगद काढायचं आहे. पहा किती सुंदर काढली जाते. पहा अगदी रवाळ जशी माव्याची बर्फी होते त्याप्रमाणे त्याचं टेक्स्चर झालेलं आहे. अशी तीळ आणि गूळ घालून केलेली नवीन मिठाई जरूर बनवा. येणाऱ्या संक्रांतीला तिळाची अशी गजक किंवा तिळाची बर्फी जरूर करा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओ आवडले असेल तर जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही बनवलेली बर्फी कशी झालेली आहे हे कमेंट्स बॉक्समध्ये मला नक्की कळवा. व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू अशाच नवीन टेस्टी आणि पौष्टिक रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर. सर्वांना भोगी आणि संक्रांतीच्या खूप खूप हार्दिक शुभेच्छा.